हा, कॉलेज. वाव बुबू, किती छान वाटतोय बघ.
आपण झोपेतून उठलो ना तेव्हा.
फ्रेंड्स, बुग्गूला भेटायला आपल्याकडं अनन्या दीदी आली होती आणि
ती आनंद दीदी, हिचं नाव अद्विता.
Advita.
सागरचा ऍड्रेस आहे ना, सागरचा address.
हा.
Bye. Good morning friends, welcome to the new vlog. तर आज आपल्याला सकाळी भेटायला आले होते दीदी आणि भेटून फार बरं वाटलं. They have shared some valuable information with us, really helpful. Thank you so much ताई, thank you so much. तर बुजी बुजीला आता बुजी हा बुजीला दीदी इतकी आवडली की बुजीला जायचंय दीदी सोबत खेळायला, है ना?
तुला दीदी आवडली? दीदी आवडली तुला? ती दीदी सोबत जायचं ना? चल जाऊया.
आणि आज आपल्याला ऍक्च्युली थोड्या वेळात तयारी होऊन जायचं एका ठिकाणी. कुठे?
अंधेरी सिटी मॉल. अरे
तर त्याच्यासाठी थोडी आपण आता तयारी करून घेऊ आणि कंटिन्यू करू अंधेरीला निघताना.
मी तुला पकडले आता, तू सोड, तू सोड.
वन टू झालं होत रेडी आता आणि आपण निघतो एका ठिकाणी, ते समजेलच थोड्या वेळात. बुगू रेडी होऊन ऍक्च्युली झोपून गेले. पूजा पण रेडी आहे आणि मी पण.
तू चल. मी तिला आणते खाली.
अरे बॉटल घेतोय तुझी, ये.
हा जा.
अरे उठलो कोणतरी. चला चला चली बशी
झोप आली अजून? झोप चल.
निघूया बेटी. दुपारचे जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स आणि आपण ऍक्च्युली एका कामा कामाच्या गोष्टीसाठीच चाललोय. अगोदर जाऊ, बघू काय आहे ते, कसं आहे ते. Okay, will let you know for sure. चला, सिग्नल सुटला. बाय बेटी, बाय. पुढे बघ, पुढे बघ. पूजा आणि Bhaavya गेले थोड्या आतमध्ये. आपल्याला इथं पार्किंगसाठी जागा शोधावी लागेल. आतमध्ये अलाउड नाही आहे टू व्हीलर पार्किंग. ओके, तर आपण स्कूटी पार्क करून टाकली आणि आता निघू. अं, कोणत्या फ्लोअरवरती काय ते ऑफिस आता शोधावं लागेल. हम्म त्याच्यावरती हे काय दिलं ऍड्रेस?
हेच लिहिले ना, क्रिसेंट रॉयल, six floor six.
हाताची घडी बिडी घालून कुठे?
गाडी इथे आणली असते, स्कूटी घेऊन.
हा, पण ते नाही बोलले ना बाबा अलाउड आहे.
ते काय बोलले, तुम्ही बघा जर तुम्हाला पार्किंगसाठी जागा भेटली तर.
नसेल तर ठीक आहे ना. तर पार्किंग इम्पॉर्टंट आहे की ते काम करायला आलो ते? बेटा, काय इम्पॉर्टंट आहे? काम करायला आलो ते ना. हा, तुला समजतं ना, तुला समजत नाही यार. कमॉन, गेली गेली गेली. दे बॉटल दे माझ्याकडे, ती पाडत राहील नाही तर. तर जिथे पोचायचं होतं तिथे पोचलोय आपण आणि बऱ्यापैकी अजून क्राऊड आहे. नंतर जमलं सर एक्सप्लेन करू फ्रेंड्स, है ना बेटा? हा, बुगूला एक चॉकलेट पण दिलं कोणीतरी, है ना? तू thank you नाही बोलली ना त्यांना? ते जे बाळ आहे त्याला चॉकलेट पाहिजे होतं. बेटी, देणार तू? दे ना बेटा, तू ह्याच्या द्यायचा ना. तू गुड गर्ल ना बेटी. चॉकलेट नाही देणार तू कोणालाच?
मी ते बेबीज बघ ना कसे आहेत, उगाच शहाणपणा करतात.
जर तू अशा ठिकाणी आल्यावर का मस्ती करते बेटी? नको मस्ती करू, ओके? तुला कोणी सांगितलं शूज काढायला?
नाही आता राहू दे, आता राहू दे. आता नेक्स्ट टाइम पासून अशा सगळ्या ठिकाणी आणायचंच नाही, नाही आणायचं.
ए तुला हे खायचंय का? पाणीपुरी खायची? चल मग पाणीपुरी खायला जाऊया. तू खाणार आहेस का पाणीपुरी?
बेटी तुला नेक्स्ट टाइम पासून आणणार नाही मी कुठे बाहेर, नाही आणणार. तू असं बिहेव करणार तर अजिबात नाही, नाही अजिबात एक्सपेक्ट करत. तू असं करणार तर कसं आपण बाहेर जाणार कुठे? बेटी आत्ता गाणं बोलतेय तू. पकड हात, स्वतः उतरायचंय. घे पकड, चल. पूजा तिला उतरू दे, पूजा तिला उतरू दे. हा उतर, आता हात पकडायचा आहे. पूजा सरक.
हे पाणीपुरी खाणार आहेस ना तू?
हा चल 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 ये.
चल, तुला खायची पाणीपुरी? चल लवकर हात दे. नाही दिला.
चल. हा हा म्हणून ही असं सगळं मस्ती करते ना फ्रेंड्स, म्हणून असं वाटतं हिला असं बाहेर आणायचंच नाही कुठे. जिथे शांतता एक्सपेक्टेड असते तिथं अजिबात शांत राहत नाही. हा पूजा चल बेटी चल लवकर.
अजिबात नाही.
ते बघ बुज्जी, कोण ए कोण आलं कोण आलं कोण आलं? चल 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 चल.
ऐकतच नाही ती.
मग तिथं तर किती रडायला लागलेली, तिथं अनएक्सपेक्टेड होतं तिथं मस्ती विस्ती करणं. तू बोलली ना पाणीपुरी खायचंय,
पाणीपुरी रस्त्यावर भेटते, मॉलमध्ये नाही भेटत.
जायचंय का विचारतोय रे.
नाही जायचं बोलली तरी तिला घे पहिलं आधी.
कसं मी घ्यायला गेलो की पळून जाईल पाठी ते.
घे धर.
बघ पळाली बघ, बघा पळून जायला आता तुझ्या जवळ गेल्यावर. काय तुम्ही लाईनीत का जायला लागलेत रे सगळे? ते बघा पळाली. बुज्जी काय करते बेटी तू? हा आहे आहे आहे. ओके तर इथे जे होतं फ्रेंड्स आपलं काम ते आपण बऱ्यापैकी थोडंफार झालंय. आता इथून आपण निघू घरी विथ झिरो एक्सपेक्टेशन. हा पूजा
हम्म.
काय रडायचं कारण काय मला सांगशील तू? रडायचं कारण काय तुझं? अरे मम्मा आहे ना सोबतच. आता डॅडा स्कूटी चालवेल तर तू मम्मा सोबतच असेल ना? पूजाला मी घरी सोडून आलो फ्रेंड्स, पूजू आणि बुग्गूला. बुग्गू आता झोपली आहे आणि जसं आपला नाश्त्याचा टाइम आहे तर चहा सोबत आज पूजाला बटाटा भजी खायचं मन करताय, म्हणून आपण बटाटा भजी घ्यायला आलोय. आता बघू ज्या ठिकाणी आपण गेलो होतो तिथे ऍक्च्युली नंतरच कळव, पण एवढंच काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला माहीत नसतात, ते तिथे गेल्यावरती समजतात. तिथे काही तिथे गेल्यावरती काही चार्जेस वगैरे जे अनएक्सपेक्टेड असतात ते आपल्या समोर येतात, तेव्हा ते आपण नाही तेवढं. Thank you thank you thank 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 you. खूप दिवसांनी पूजाला असं काहीतरी मन झालंय फ्रेंड्स खायचं स्नॅक्स, त्यामुळे नाहीतर मग आपण ऑइली थोडंसं कमीच केलंय. घरी पोहोचलोय आणि बघा दोघी मम्मी आणि पोरगी दोघी झोपलेत. हे उठायचं आहे की नाही? फ्रेंड्स तुम्ही घ्या, Bhaavya मला नाही देते तुम्हाला देते. नाही ती तुझ्या मम्माला देते. बाप रे.
बघितलं फ्रेंड, मला Bhaavyaनं देतोय, तुम्हालाच देते खायला. बिस्किट घ्या, मला नाही देणार का रे बेटी? तू तिला नको देऊ बर्फी, तिने मला नाही दिली. मला दे. मला का नाही देते बेटा तू? तू मला खायला नाही देणार? मी उपाशी राहू तेव्हा चालेल? मी उपाशी राहिलेला. पूजा, तुला चालेल मी उपाशी राहिलेला? पहिलं म्हणजे शेवटी बायको ती बायको.
बंद कर जरा गॅस.
पहिलं बायको ती बायको. फ्रेंड्स, वेळ झालाय जेवणाचा बुगुडीचा आणि हे एवढं पूजाने तिला भरवलंय, बाकीच्या मी भरवणार आहे. मी नाही भरवणार, थांब. अरे छोटूशा घास खा ना बेटी. बेटी, तू माझ्या हाताने नाही खाणार? काय झालंय?
तू आणि ती बघ, तू खूप खूप दिवस कधी लास्ट भरवलंस तू?
काल भरवलं असेल काही नॉर्मल.
काय भरवलं? असं नाही, हे जेवण प्रॉपर असं घेऊन कधी भरवलंस लास्ट?
मला नाही लक्षात. अरे लक्षात कोण ठेवतं कधी भरवलंय? हे घे बेटी. जाऊ दे, चल नको बस. अरे लगेच रे बाला, एक घास रे बाला. अरे सोना प्लीज, असं घालणार तू माझ्यासोबत? घे प्लीज बेटी. का ओरडलो का काय केलं दुपारी का? ये एवढं खाऊन घे, मग आपण बाहेर जाऊया फिरायला. म्हणजे तू खाणारच नाही? काय पाहिजे? मी भलवतोय. आज मम्मावरती लय प्यार आलाय आज, माझ्याशी अजिबात फ्रेंडशी बोलत नाही. काय झालं बेटी? पुशू मी? ओके, thank you बेटा for giving me this opportunity, thank you. अरे हे काय बोलतात? शेवटी फ्रेंड्स थोडं ओरडल्यानंतर हे बघा बुगुनी माझ्या हातातून खाल्लंय, पण आता एकच घास बाकी आहे शेवटचा. परत ओरडा पाहिजे, मग लवकर खतम करा. शाबाश. बिछाना टाकून झालाय फ्रेंड्स, त्यासोबतच वेळ होता औषधाचा. आता औषध तरी पिशील माझ्या हाताने. माझ्या हातातून औषध पण नको. <laughs> ए तर फ्रेंड्स आपल्याला बरेच कमेंट्स आलेत की ह्याची लिंक काय, पूजा कुठून ऑर्डर केलेलं मी?
झेप्टो ना.
तर फ्रेंड्स झेप्टो ॲप्लिकेशन तुमच्या फोनमध्ये आहे किंवा ॲमेझॉन पण आहे, त्याच्यावरती फक्त टाईप करा. हे बघा, लाईफ लॉंग हँडल्ड मसाजर के फुल किंवा फुल बॉडी मसाजर जरी टाईप केला ना, ही अशी मशीन दिसेल. हे एक हजारपर्यंतची डिस्काउंट वगैरे ऑफर चालू असेल तर ते ॲप्लिकेबल करा आणि मसाज करा ही मशीन घेऊन.
तू मार खाणार हा?
बस, ओके, thank you बेटी.
तू तुझा नाराजगी गेली माझ्यावरची? Thank you बेटे, I love you. Friends, massage तर चालू आहे पूजाचा. थोड्या वेळात प्रॉपर थोडंसं ऑइल किंवा विदाऊट ऑइल थोडंसं मसाज करू हाताने पण. बेटी, मी काय सांगितलं तुला, ती मशीन तुझ्यासाठी नाही आहे.
डोळ्यावरचे केस साईडला कर,
केस साईडला का डोळ्यावरून? या साईडचे पण.
इकडचे पण.
अरे ते डोळ्यावरचे काढ ना.
<laughs> हा, व्हेरी गुड.
हा शाबाश. <laughs>
काय झालं?
तुला पण तसं मसाज करायचा आहे. तर फ्रेंड्स, आज आपण जिथे गेलेलो बुग्गूला घेऊन, ते त्यांनी म्हणजे ती कास्टिंग एजन्सी होती एक, म्हणजे दोन तीन वेळा त्यांनी अगोदरच कॉल्स केले होते कोकणला जाण्याच्या अगोदरच, बरोबर. तेव्हा सांगितलेलं की काही चार्जेस नाही आहेत, काहीच नाही, सर्व काय आमच्याकडून आहे, we R interested. बुग्गूचं त्यांनी इंस्टाग्राम यूट्यूबवरती काही बघितलेलं वाटतं. कशावरती बोललेलं आहे? पूजाशीच बोलणं झालेलं फोनवर, इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्राम.
तर we thought की बघू, कारण की आपण पण अजूनपर्यंत तितकं प्रिपेअर्ड नाही किंवा असं वाटत नाही की this will be the right time to त्या डिरेक्शनमध्ये जाण्यासाठी. तर तरी म्हटलं की चल, त्यांनी बघितलंच आहे, काही असेलच तर मग आपण जाऊ. तर आपण तिथे आज गेलो होतो आणि आज गेल्यावर काय समजलं पूजा?
पेमेंट करायचं त्यांना, आणि ते पण खूप जास्त आहे, असं पण नाही कमी आहे.
छोटं मोठं आहे, म्हणजे ते त्यांच्या परीने छोटा असेल, बट आपण म्हटलं की थोडा टाइम द्या विचार करायला. म्हणजे पेमेंट रजिस्ट्रेशन वगैरे कसलं नाहीये,
फोटोशूटचे पैसे आहेत त्याच्यामध्ये, फोटोशूट करण्याचे. बाहेर जसं फोटोशूट केलं तर त्याचे पैसे कमी आहेत, पण ह्या लोकांनी लय जास्त सांगितलं.
कमी आहे. विंडो सांगू शकतो तुम्हाला सिक्स्टीन टू एटीन थाउजंड समजा, त्याच्यामध्ये थोडंफार. तर तर ते आपल्याला वाटतं की यार म्हणजे चांगलं असणार ऑफकोर्स फोटोशूट ते प्रोफेशनल कडूनच करवतील, बट त्याच्यानंतर पण ते म्हणजे पोर्टफोलिओ मग सगळीकडे शेअर वगैरे करतील आणि ते बोलले काय चान्स निघलाच की आम्ही कळवू.
हर्षला पण मारू. ए यार, बुगू बघ कशी करते, बुगू बुगू बघ कशी करते कर.
बट अरे मी फटके देऊ का रे एका पोरीला? Bhaavyaला पण पण एवढंच की तिथं Bhaavyaला पाठी घेऊन उभा राहायला सांगितली, नेम नंबर वगैरे हे सगळं.
एक फोटो काढला पाहिजे होता, एक एक फोटो काढला पाहिजे होता.
नाही राहू दे सोड. तर तिकडे पूजा काय केलं Bhaavyaने, ते खूप वेळ बोलवते स्माईल कर स्माईल कर, नाही.
स्माइलच केली नाही.
जशी पाठी रिटर्न दिली आणि जसं मी बोललो Bhaavya smile कर, स्माईल स्माईल कर, हा ते बघा फ्रेंड्स, मीटिंग मीटिंग घडवली. मग ते बोलले की आपल्याला एक पोर्टफोलिओ काढावा लागेल, एवढे एवढे चार्जेस असतील, नंतरला आपण जिथे कुठे रिक्वायरमेंट असेल आपण सेंड करू बुगुडीचे पिक्स प्रोफाईल्स वगैरे, आणि मग असेलच जमलंच त्या त्याच्यामध्ये फिट झालं की मग आपल्याला तिथं जावं लागेल. बट एवढी तरी मला तरी आयडिया आहे की मग तिथं जाऊन पण ऑडिशन द्यावं लागेल, मग त्याच्यानंतर ते सिलेक्शन होणार नाही होणार ते त्याच्यावरती डिपेंड, राईट. तर सध्यासाठी काय वाटतं पूजा तुला, केलं पाहिजे?
पैसे नाहीयेत तेवढे आपल्याकडे.
म्हणजे असतील तरी पण मग ते त्या गोष्टीसाठी इन्व्हेस्टमेंट किंवा हे करण्यासाठी सध्या we are not prepared. जर कुणालाही माहिती आहे फ्रेंड्स ह्याच्याबद्दल की असं काही असतं, पहिला पोर्टफोलिओ वगैरे काढून मग नंतरला पुढे काय काय होतात गोष्टी खरंच, तर प्लीज आपल्याला ह्याच्यामध्ये हेल्प करा. कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा, ओके, की करा पोर्टफोलिओ किंवा नका करू. मोस्टली तर आपण नाहीच करणार.
एवढे पैसे द्यायचे असतील तर नाही.
तसं आपण पण छोटा मोठा आपण कधी आयफोनने आपण फोटो विटो शूट करून एडिट विडिट करून थोडासा करतो बुगुडीच्या इंस्टाग्रामवरती फोटोज अपलोड.
हा तुझा खेळ बघण्यात इंटरेस्ट नाहीये.
मला पण नाही दुसरा खेळ भेटा हे आणि ना गरगरणार.
दुसरा दुसरा काही डा दुसरा काही डान्स करायचा तर डान्स करून दाखव. तिकडे खेळ, अंगावरच का खेळायचं?
आणि फ्रेंड्स, गेले तीन दिवस काही व्लॉग्स लेट आले. सगळ्यात पहिल्या दिवशी तर थोडंसं ना अंगावरून जस्ट बोलतात ना,
कोकणातून आलो होतो ऍक्च्युली आम्ही तिकडून आलो होतो, त्याच्यामुळे खूप दमायला झालं होतं. सो त्याच्यामुळे ते खूप खूप दमल्यामुळे त्याला काही जमतच नव्हतं, मीन्स करायला होतच नव्हतं, थकला होता फार, म्हणून त्या दिवशी लेट झालं. आणि कालच्या दिवशी लेट झालं because of काल सगळे फॅमिली घरी आले होते व त्यांच्यासमोर मोबाईल हातात घेणं चांगलं वाटत नव्हतं. सो अधेमध्ये घेऊन तो करत होता. आणि आजच्या दिवशी लेट म्हणजे कालच्या दिवशी पूर्ण सगळं शूट केलेलं होतं, ते सगळं करून झोपायला सगळं करायला लेट झालं.
झोपायला तीन वाजलेले आहे.
एजन्सीमध्ये गेलो होतो त्याच्यामुळे तिकडे त्या गोष्टीमुळे लेट झाला.
तिथे एजन्सीमध्ये आपल्याला लेट नव्हता करायचा, म्हणून ब्लॉग जितका होईल माझ्याकडून तितका एडिट केला. नंतरला म्हटलं तिथे जाऊन करता येईल, पण तिथे गेल्यावरती पण बिझीच चालू होतं काय ना काहीतरी. मग पटपट घरी आलो, नाश्ता केला आणि मग एडिट केला बाकीचा पार्ट.
ग्रुप आहे ना इंस्टाग्रामचा, त्याच्यावरती.
पण सगळेच नाही आहेत ना त्याच्यावरती पूजू.
अरे पण तू टाकायला पाहिजेस ना, सगळे येतील ना येतील तसं नाही, पण मला किती मेसेजेस आले होते आज.
नाही नाही मी करतो मी करतो मी करतो मी करतो. आम्ही तिथे उभा पण होतो ना फ्रेंड्स, हा पूजा, कितीतरी असे पॅरेंट्स होते बेबीजला खूप सारे घेऊन आलेले, खूप सारे होते. निघताना सगळ्यां दोन तीन लोकांच्या तोंडातून मी ऐकलं लिफ्टमध्ये जाताना की ये लोग ने पहले क्यों नहीं बताया, अभी इतना टाइम निकाल के आई इधर पे, अभी आके बता रहे. तेव्हा मला वाटलं असं काय झालं असेल, असं काय. मग नंतरला आम्हाला पण निघताना मी बोललो पूजाला, पूजा आपल्याला पहिला का नाही सांगितलं पोर्टफोलिओ काढावा लागणार. पण असं नाही की त्यांनी सांगितलं की त्यांचाच पोर्टफोलिओ करा, ते बोलले तुमचे पण आहेत का पिक्स, हा असते तर आपण सबमिट केले असते, बट परत काय वेगळी रिक्वायरमेंट असती, परत त्यांनी वेगळा शूट करायला सांगितलं असतं. बट ठीक आहे, समज आपल्याला एक आयडिया आली की असं असं पण होतं. येस फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. एवढंच की आपण आतलं जास्त शूट नाही केलं म्हणून राहून गेला, कारण की आपण विचार केलेला आपण हे डायरेक्टली नंतरलाच सांगू.
हर्ष हर्ष हॅलो हॅलो, हा बोल.
काय काय हा फ्रेंड्स बघा, हॅलो बघा Bhaavya कशी बोलते, हॅपी बोल.
Happy please, thank you thank you,
<laughs> तर everything in the vlog sweet sweet things does doesn't mean that entire day is sweet or entire day is kind of bad day. पूर्ण दिवस खूप साऱ्या गोष्टी घडतात फ्रेंड्स. ओके, आत्तासाठी तुम्ही हा आपला आजचा व्लॉग बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
bye bye.
<laughs> Bye bye friends, bye.
मला पण.
एवढा प्यार. Thank you बेटे, thank you बेटे.
त्याची मालिश कर.
वा वा वा, छान छान छान, वा वा.